ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पत्नीने आत्महत्या केल्याप्रकरणी पतीविरोधात खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. बेरिया, उत्तर प्रदेश येथील अर्चना सिंह यांचे लग्न 2014मध्ये अमोद प्रकाश सिंह यांच्यासोबत झाले. 2018पासून अर्चना सिंह ही तिचे पती आणि दोन मुलांसह खारघर येथे राहत आहे. अमोद प्रकाश सिंह हे पैशांसाठी अर्चना सिंह हिला मानसिक त्रास देऊन सतत शिवीगाळ व मारहाण करत असल्याची तक्रार तिने तिच्या भावाकडे केली होती. ते माहेरहून पैसे आणण्यास सांगत होते. वेगवेगळ्या कारणांवरून अमोद प्रकाश सिंह हे अर्चना सिंह हिला मानसिक त्रास देत होते. तिने शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवले. यावेळी तिला आर्थिक नुकसान झाल्यामुळे पुन्हा तिच्यासोबत भांडण करून आर्थिक नुकसान भरून देण्यासाठी दबाव टाकत होते व पैसे परत न दिल्यास सोडून देण्याची धमकी देत होते. 3 मे रोजी अर्चना सिंह हिने पती अमोद प्रकाश सिंह यांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केली. या प्रकरणी 10 मे रोजी अमोद प्रकाश बिजराज सिंह, वय 37, यांच्या विरोधात खारघर पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.